श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अध्याय 28वा मातंगांना पूर्वस्थितीवर कसे आणले हे या अध्यायामध्ये आपण पाहिलेले आहे. हा आजचा अध्याय हा शेवटपर्यंत नक्की तुम्ही ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. स्वामी, मला कोणत्या दूषित कर्मामुळे हीन यातील जन्म मिळालेला आहे? तेव्हा त्यांनी हीनगती प्राप्त होण्यास कोणकोणती दुष्कर्मे कारणीभूत होतात आणि कोणत्या पापामुळे कोणते रोग होतात यावर विस्तृत विवेचन केले. त्यावेळी त्रिविक्रम भारतींनी विचारले, गुरुदेव, एखाद्याकडून चुकून पाप घडले तर त्याने काय करावे? श्री गुरु म्हणाले, ज्याला स्वतःच्या कर्माबद्दल खरोखरच पश्चाताप वाटतो त्याचे पाप संपूर्ण जळून जाते. त्यानंतर श्रीगुरूंनी त्यांना पापमुक्तिस्तव करायची स्नान, दान, तपश्चर्या, गुरुसेवा, तीर्थयात्रा, मंत्रपठण अशी अनेक प्रायश्चित्ते सांगितली. तसेच कोणत्या प्रायश्चित्तीने कोणत्या दुष्कर्माचे परिमार्जन होते ते सविस्तर सांगितले. त्यानंतर श्रीगुरू मातंगांना उद्देशून म्हणाले, पूर्वी ब्राह्मण असताना गुरुनिंदा, मातृपितृनिंदा असे अपराध केल्यामुळे अधोगती प्राप्त होऊन तुम्हाला सध्या मातंग म्हणून जन्म मिळालेला आहे. तुम्ही महिनाभर संगमावर स्नान करा, म्हणजे तुमच्या पूर्वदोषांचे क्षालन होऊन तुम्ही पुन्हा ब्राह्मण कुळात याल. मातंग म्हणाले, गुरुदेव, तुमच्या कृपेने मला पूर्व जन्मस्मरण व ज्ञानप्राप्ती झाली आहे आणि मी तुम्हाला शरणही आहे. आता तुम्हीच माझा उद्धार करा, विप्रत्व देऊन मला धन्य करा. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, सध्या तुम्ही मातंग आहात, तुम्हाला वेद म्हणता येत असेल तरी समाज तुम्हाला ब्राह्मण म्हणून कधीच स्वीकारणार नाही. लोक तुमची निंदा करतील. विश्वामित्र जन्माचे क्षत्रिय होते. त्यांनी प्रदीर्घ तपश्चर्या केली होती. ते स्वतःला ब्राह्मण समजायचे आणि लोकांनी आपल्याला ब्रह्मर्षी म्हणावे असे त्यांना नेहमी वाटायचे. वशिष्ठ हे ऋषिकुळाचे अर्धुर्य. विश्वामित्रांनी त्यांना सल्ला विचारला तेव्हा ते म्हणाले, शास्त्राने क्षत्रियांना तपश्चर्येसाठी मान्यता दिलेली नाही, मग तुम्हाला ब्रह्मर्षी कसे म्हणणार? तुम्ही ब्राह्मज्ञातीत जन्म घ्या, व्रतबंध, गायत्री जप आदी संस्कारांनी शुद्ध व्हा, तपश्चर्या करा, मगच तुम्हाला ब्रह्मर्षी म्हणता येईल. त्यांच्या बोलण्याचा विश्वामित्रांना भयंकर राग आला. एकदा ते वशिष्ठांचा वध करण्यासाठी गेले होते. तेव्हा वशिष्ठासारख्या ब्रह्मऋषीची हत्या केल्यास फार मोठे पातक लागेल व मी आणखीनच पतित होईन असा विचार करून त्यांनी ते दुष्कर्म टाळले. त्यानंतर त्यांनी वशिष्ठांना आपल्या घरी भोजनास बोलावले. त्या समयी त्यांच्या मनातून वैरभावाचे समूळ निरसन झालेले आहे हे जाणून वशिष्ठांनी त्यांचे निमंत्रण स्वीकारले. ते विश्वामित्रांना म्हणाले, तुमच्या मस्तकावर सूर्याच्या उन्हाने शिजवलेले अन्न मी ग्रहण करीन. त्याप्रमाणे विश्वामित्रांनी केले असता सूर्यकिरणाच्या दाहकतेने त्यांचे शास्त्रशरीर जळून गेले. मग त्यांनी योगबळाने ब्राह्मणाचा नवीन देह धारण केला. वशिष्ठांनी त्यांच्या घरी भोजन केले. त्यानंतर त्यांना ब्रह्मर्षी म्हणून मान्यता मिळाली. मातंगांना श्रीगुरूंचे म्हणणे पटले, पण प्राप्त झालेले ज्ञान आणि विद्वतेचे सुख यामुळे आपण पुन्हा मातंग व्हावे हे त्यांना पटेना. त्यांनी श्रीगुरूंपाशी मी ब्राह्मण आहे, मला पुन्हा हीन यातील लोटू नका असा हट्टच धरला. तेवढ्यात त्यांच्या पत्नी व मुले धावतच तिथे आली. पत्नी त्यांच्यापाशी जाऊ लागल्या तेव्हा ते रागाने ओरडले, पुढे याल तर खबरदार, मी ब्राह्मण आहे, मला शिवण्याचे धाडस करू नका. हे ऐकून त्या थक्कच झाल्या. उपस्थितांनी त्यांना सर्व प्रकार सांगितला. तेव्हा भविष्याच्या चिंतेने व्याकुळ होऊन त्यांनी हंबरडा फोडला. त्यांचा आक्रोश पाहून श्रीगुरूंनी मातंगांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला. तेव्हा ते म्हणाले, स्वामी, ज्ञानप्राप्ती झाल्यावर मी ज्ञाती भ्रष्ट कसा होऊ? श्रीगुरूंनी ओळखले, हे कसे ऐकणार नाहीत. मग त्यांच्या सूचनेनुसार शिष्यांनी एका धनासक्त ब्राह्मणांना तिथे आणले. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना मातंगाच्या अंगावर स्वहस्ते पाणी ओतण्यास सांगितले. त्यांनी नदीवर घागर भरून आणली, ती त्यांच्या अंगावर रिकामी केली. त्या पाण्याने श्रीगुरूंनी प्रोक्षण केलेले अभिमंत्रित भस्म धुवून गेले. त्यायोगे त्यांचे जातीस्मरणही निघून गेले. ते आपल्या पत्नीपाशी गेले व म्हणाले, तुम्ही इथे कशासाठी आला आहात? मी इथे काय करतो आहे? छे, मला काहीच कळत नाही. ते गोंधळलेल्या अवस्थेतच कुटुंबासह घरी गेले. लोकही आश्चर्य व्यक्त करत आपापल्या कामाला गेले. तेव्हा त्रिविक्रम भारतींना त्याविषयी जाणून घेण्याची अधिक उत्सुकता आहे हे जाणून श्रीगुरू त्यांना म्हणाले, अहो, भस्माच्या प्रभावामुळे त्यांना दिव्य ज्ञान व पूर्वजन्मीचे स्मरण झाले होते. त्यांनी पाण्याने स्नान करताच त्यांना सर्व गोष्टीची विस्मृती झाली. तेव्हा त्रिविक्रम भारती म्हणाले, स्वामी, कृपा करून भस्माचे महात्म्य विस्ताराने सांगा. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे नक्की कमेंट करून तुम्ही सांगा आणि आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब पण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.